महिन्यामध्ये e-kyc करावी असं एक्स पोस्ट aditi tatkare यांनी केले. वळूयात आता पुढच्या बातमीकडे. मुंबईमध्ये iPhone 17 खरेदीसाठी स्टोअर बाहेर लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. मुंबईतल्या वांद्रेमधल्या स्टोअर बाहेर पहाटेपासूनच आयफोन प्रेमींची गर्दी पाहायला मिळते. iPhone 17 घेण्यासाठीची ही सगळी गर्दी आहे, लांबलचक रांग आहे. पहाटेपासूनच आयफोन प्रेमी हे वांद्रे bkc परिसरामध्ये पोहोचलेले आहेत, जिथे आयफोनचं हे स्टोअर आहे आणि त्याच्या बाहेर लांबलचक रांगा पहाटेपासून पाहायला मिळत आहेत. नवीन iPhone launch झाल्यावर नेहमीच अशा प्रकारचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि जेव्हा iPhone 17 बाजारामध्ये आलेला आहे तेव्हा आयफोनच्या या स्टोअर बाहेर मोठी गर्दी पाहायला मिळते. Apple Store बाहेरची गर्दी आपण बघतोय. वांद्रे इथल्या Apple Store बाहेर पहाटेपासूनच मोठ्या रांगा लागल्या आहेत. वांद्रे परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय. iPhone 17 खरेदी करण्यासाठी या रांगा लागलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अजय. अजय, आज मोठ्या रांगा सकाळपासूनच पाहायला मिळत आहेत. काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आयफोन प्रेमींच्या?
खरं तर मोठ्या प्रतीक्षेत असलेला iPhone 17 हा लॉन्च झालेला आहे भारतामध्ये आणि आजपासून देशातल्या विविध शहरांमध्ये आयफोन खरेदीला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्येच मुंबईतल्या bkc मध्ये ॲपलचं जे अधिकृत स्टोअर आहे त्या बाहेर मोठी रांग iPhone 17 खरेदी करण्यासाठी लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर iPhone 17 जी रेंज आहे ऐंशी हजार ते दीड लाख आणि दोन लाखांपर्यंत रेंजमध्ये हे फोन अवेलेबल आहेत आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून खरं तर मुंबईमध्ये खरेदी करण्यासाठी हे नागरिक आलेले आहेत.
हम्म
काही नागरिक हे अहमदाबादमधून सुद्धा खरेदी करण्यासाठी आलेले आहेत, जे मुंबईमध्ये अधिकृत स्टोअरमध्ये करत आहेत. खरं तर ॲपलचे देशामध्ये तीन ते चार ठिकाणी अधिकृत स्टोअर आहेत, पुणेमध्ये, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये आणि bangalore मध्ये.
हम्म
या चारही स्टोअर बाहेर मोठी गर्दी पाहायला मिळत आहे आणि जे थर्ड पार्टी सेलर आहेत त्या दुकानांबाहेर पण आपल्याला खरे खरेदी करण्यासाठी मोठी रांग पाहायला मिळत आहे. खरं तर ॲपलच्या ज्या सिरीज असतात ती खरेदी करण्यासाठी मोठी उत्सुकता हे टेक प्रेमीमध्ये असते आणि आयफोन जसं जसं नवीन नवीन त्यांच्या सिरीज लॉन्च करत असते त्याचा कलेक्शन करणारे पण मोठे चाहता वर्ग जो आहे तो आपल्या देशामध्ये आहे आणि त्यामध्येच आजपासून जी भारतामध्ये खरेदी विक्री सुरू झालेली आहे आयफोनची ती खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जी रांग आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्याधुनिक सेफ्टी असलेला हा फोन आहे.
हम्म
iPhone 17 सिरीजची जर आपल्याला खासियत पाहायला गेलं तर यावेळेस तो मोबाईल स्लिम आहे, इतर रेंज पेक्षा याचं वजन पण कमी आहे आणि जे ग्राफिक्स कार्ड्स आहेत आणि त्यामधले जे सॉफ्टवेअर आहेत ते अत्याधुनिक आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो
खरं तर टिम कुक यांनी असा दावा केला होता की आमच्या आतापर्यंतच्या आयफोनमधील सर्वोत्कृष्ट आयफोन हा iPhone seventeen आहे आणि नागरिकांना तो पसंत येईल आणि ते आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
आयफोन खरेदीसाठी कशी रांग पूर्ण देशभरात लागलेली आहे. दिल्लीमध्ये, बँगलोरमध्ये, hyderabad मध्ये, पुणेमध्ये आणि मुंबईच्या वांद्रेमध्ये ह्या मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी ना जे आयफोन प्रेमी आहेत ते गर्दी करतायत.
हो अजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर mumbai सोबतच delhi मधलं जे आयफोनचं स्टोअर आहे, ॲपलचं स्टोअर आहे, त्याच्या बाहेरची गर्दी आपण बघतोय. त्यामुळे जिथे जिथे ॲपलचे स्टोअर आहेत त्या सगळ्या स्टोअर बाहेर अशीच गर्दी आपल्याला पहाटेपासूनच पाहायला मिळते.
सुबह आके भी यहाँ पे वेट करते हैं, फिर भी हम जो लाइन में खड़े रहते हैं उसमें पब्लिक की कोई रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है। यानी पब्लिक बेचारी जो जिसको चाहिए और वो उतना दूर से आता है उसको कोई नहीं है, और जो पीछे आते हैं वो ये लाइन का कोई वो भी नहीं है। मैं सुबह पाँच पाँच बजे से आके खड़ा हूँ।
पहले तो नंबर आवे और वो बेनिफिट है और दूसरा उसका अपने को मिलेगा कि नहीं मिलेगा वो अलग बात है।